जीवन हे कितीही गुंतागुंतीचे असले तरी ते जगणे अगदी सोपे करता आले पाहिजे. त्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स आज या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. मित्र आणि मैत्रिणींनो, जीवनामध्ये अनेक अडचणी या येत असतात, पण त्या अडचणींवर मात करून जीवन सोपे करून आपल्याला जगता देखील आले पाहिजे. त्यासाठी आपण काही अनमोल विचार आज पाहणार आहोत. त्या विचारांची देवाणघेवाण नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडवणार आहे. मनुष्याजवळची नम्रता संपली की त्याच्या जवळची माणुसकी देखील संपून जाते असं म्हणतात, ते काही खोटं नाही. स्वप्न म्हणजे आपण केलेला केवळ विचार असतो, पण उद्दिष्ट म्हणजे आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी ठरवून केलेला प्रयत्न आणि त्या प्रयत्नातून केलेली कृती ही नक्कीच आपल्याला यशाच्या दिशेने घेऊन जाते. आनंद मिळवण्याचा कोणताच मार्ग नाही, तर आनंद हाच सुखी जीवनाचा किंवा सुखी होण्याचा मार्ग आहे. त्यामुळे नेहमी आनंदी राहा. संकट आणि समस्या कितीही मोठ्या असल्या तरी या जीवनात प्रत्येक समस्यांवर तोडगा हा निघालेला असतो. तो फक्त आपल्याला शोधायचा असतो, ज्यातून आपल्याला मार्ग सापडणार असतो. फक्त तो कुठे आणि कधी वापरायचा हे मात्र आपल्या हातात असते. त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही विचारपूर्वक करा. मनात साचून राहिलेल्या वेदना, दुःख, निराशा, संताप या नकारात्मक भावनांचा निचरा होऊ शकला नाही तर त्याचं घातक परिणाम किंवा घातक रसायन देखील तयार होतं आणि त्याचा विपरीत परिणाम आपल्या जीवनावर होतो. ज्या लोकांनी तुम्हाला निराश केले त्यासाठी त्यांना दोष देत बसू नका. आपला अनमोल वेळ अजिबात वाया घालू नका. स्वतःला दोष द्या, कारण तुम्ही त्यांच्याकडून जास्त अपेक्षा ठेवल्या. जिथे अपेक्षा नसतात तिथे यश हे आपल्या हातात असतं. खरं तर यशस्वी कथा वाचून केवळ संदेश मिळतो, पण अपयशाच्या कथा वाचून यशस्वी होण्याची कल्पना मिळतात आणि त्या कल्पनेतूनच आपण आपल्याला स्वतःला सिद्ध करू शकतो. आयुष्यात नेहमी सजग आणि सक्षम राहिले पाहिजे, कारण हवामान कधी बदलेल हे सांगता येत नाही, पण माणसे कधी बदलतील हे कधीच देखील सांगता येत नाही. हवामान एक वेळ प्रामाणिक असू शकतं, पण माणूस हा अजिबात राहू शकत नाही. दुसऱ्याची विचारपूस करणे ही भावना जरी छोटी वाटत असेल तरी तिच्यात माणुसकीची भली मोठी ताकद लपलेली असते, हे देखील कायम लक्षात असू द्या. जीवनामध्ये शून्याला किंमत तीच व्यक्ती देते जी कष्ट करून शून्यातून आयुष्य घडवते, कारण तिला कष्टाची किंमत ही समजलेली असते. मन समाधानी असलं की छोट्या छोट्या गोष्टीत भरपूर आनंद घेता येतो. त्यामुळे समाधानी आयुष्य जगायला शिका. खिशातील रक्कम बुद्धिमत्तेकडे खर्च होते होत असेल तर ते धन चोरले जाऊ शकत नाही. ज्ञानासाठी केलेली गुंतवणूक ही नेहमीच चांगला परतावा असते किंवा चांगला परतावा देते. त्यामुळे ज्ञान हे नेहमी आत्मसात करत राहा.
पायाला झालेली जखम जपून चालायला शिकवते आणि मनाला झालेली जखम हे आयुष्य जगायला शिकवते. कोण चांगला कोण वाईट याची जाणीव देखील करून देते. झाकलेल्या मुठीतून वाळूचा कण निसटावा तसं हळूहळू आयुष्य निघून चाललंय आणि आपण उगीच भ्रमात आहोत की आपण वर्षानुवर्ष मोठं होत चाललोय, तर खरं तर आपलं आयुष्य कुठेतरी कमी होतंय हे लक्षात असू द्या. प्रेम माणसावर करा, त्याच्या सवयींवर नाही. नाराज व्हा त्याच्या सवयींवर, त्याच्या बोलण्यावर, पण त्याच्यावर कधीही नाराज होऊ नका. विसरा त्याच्या चुका, पण त्याला नाही, कारण माणुसकीपेक्षा मोठं काहीच नाही. माणूस पुन्हा जीवनामध्ये येणं शक्य नसतं. धावणाऱ्या वेळेसोबत बदलत गेलं की आयुष्यातील बऱ्याच गोष्टी या स्थिर राहतात. त्यामुळे वेळेप्रमाणे जगायला शिका, वेळेप्रमाणे बदलायला शिका. ओळख, मैत्री, विश्वास, प्रेम, श्रद्धा आणि भक्ती या आयुष्यातील एका सुंदर प्रवासाच्या पायऱ्या आहेत. त्यामुळे प्रत्येक पायरी चढताना ती विचारपूर्वक चढा. कोणी कोठे आणि किती वेळ थांबायचे हे ज्याचं त्याने ठरवायचं. आयुष्य हवेत हवेची पण गंमत असते ना. चाकातून गेली की चाक पळत नाही आणि डोक्यात गेली की चांगलं वाईट देखील कळत नाही. त्यामुळे अहंकार कधीच बाळगू नका. जसे आहात तसेच राहा. नेहमी लोकांच्या आवडीनुसार बदलायचा प्रयत्न केला तर आयुष्य देखील कमी पडेल. त्यामुळे दुसऱ्यांच्या आवडीनुसार नाही तर स्वतःच्या आवडीप्रमाणे जगायला शिका. आपली वाटणारी सगळीच माणसं आपली नसतात, कारण वाटणं आणि असणं यात खूप फरक आहे हे देखील आपल्याला समजलं पाहिजे. हार आणि जीत तुमच्या मानण्यावर असते. मानलं तर हार आहे आणि ठरवलं तर जीत देखील आहे. त्याच्यामुळे यश कशामध्ये संपादन करायचं, कशामध्ये स्वतःला यशस्वी मानायचं हे स्वतःचं स्वतः ठरवा. अपेक्षा आणि स्वार्थ या विचित्र खेळात एकदा माणूस अडकला की तो स्वतः सत्व, तत्व, मैत्री, नातं एवढंच काय तर माणुसकी देखील विसरून जातो. आयुष्याच्या शाळेत इयत्ता आणि तुकडी नसतेच, त्यामध्ये मे महिन्याची सुट्टी देखील नसते. स्वतःचा शोध घ्यायला, नवीन काही शिकायची कोणीही तुम्हाला वेळ नाही देत. तो वेळ तुमचा तुम्हाला शोधायचा असतो. त्यामुळे आपला स्वतःचा वेळ हा स्वतःसाठी राखून ठेवता आला पाहिजे. विचारांचा प्रभाव मनावर पडतो, मनाचा प्रभाव शरीरावर पडतो आणि मन या दोन्हींचाही प्रभाव जीवनावर पडतो. त्यामुळे मनाला नेहमी आनंद ठेवण्याचा प्रयत्न करा, त्यातूनच तुम्ही समाधानी आयुष्य जगू शकाल. म्हणून नेहमी चांगले विचार करा, मनात आणावेत आणि चांगले पॉझिटिव्ह विचारांनी आयुष्य घडवावे. आधार आणि उधार दोघांनाही धार असते, ती गरज संपल्यावर देणाऱ्यालाच कापते. त्यामुळे गरजूवंतांना ओळखा. समजूतदार व्यक्ती कधीच गैरसमज करून घेत नाही आणि गैरसमज वाढवणारी व्यक्ती कधीच समजूतदार होत नाही. ती कधी कोणाला समजून घेऊ शकत नाही. जास्त नाही पण एवढे यशस्वी व्हा की आपल्या आईबाबांची इच्छा ही नक्की पूर्ण करता आली पाहिजे, कारण त्यांनी पाहिलेले स्वप्न हे नक्कीच आपल्या आयुष्याला कलाटणी देणारे असतात. जर आयुष्यात काही मिळवायचं असेल तर पद्धती बदला, ध्येय अजिबात नाही. ध्येयाकडे नेहमी लक्ष केंद्रित करा. यशस्वी लोक आपल्या विचारांनी जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या विचाराने आपले निर्णय बदलतात. त्यामुळे इतरांच्या विचाराने नाही तर स्वतःच्या मताने आयुष्य घडवायला शिका. काहीही असंभव नाही. ज्याचा विचार करू शकता तेही संभव आहे आणि ज्याचा नाही करू शकत तेही संभव आहे. त्यामुळे जे शक्य आहे त्याकडे नक्कीच प्रयत्न करा. आयुष्य हे पुढे जाण्याचं नाव आहे, थांबायचं नाही. त्यामुळे जीवनात हार न मानता प्रयत्न करत राहा. जर तुम्हाला सूर्यासारखं चमकायचं असेल तर तुम्हाला सूर्यासारखं जळावंही लागेल. त्यामुळे त्रास जीवनामध्ये झाला तर हारून जाऊ नका. तुम्ही जितकं कठीण काम कराल तितकं यश हे तुमच्या मागे मागे येणार आहे. रोज अशी एक गोष्ट करा जी तुम्हाला किंवा तुम्ही करायला तिला घाबरता, त्यामुळे तुमच्यामध्ये हे बळ निर्माण करणार आहे. जर तुम्ही खरंच काही करण्याचा निश्चय केला तर तुम्हाला मार्ग नक्की मिळेल, नाहीतर न करण्यामागचं कारण तरी मिळेल. जीवनामध्ये काही लोक यश मिळवण्याची स्वप्न बघतात तर काही जण उठून कामाला सुरुवात करतात. जे स्वप्न पाहत राहतात ते मागे राहतात आणि जे तयारीला लागतात ते पुढे जातात. ज्यांचे मन सुंदर, ज्यांचे देह सुंदर असते, त्यांचे विचार सुंदर असतात, त्यांचे वागणे, बोलणे आणि जगणेही अगदी सुंदर असते. त्यांच्या विचारांनी जीवनामध्ये एक आनंदाची भरारी निर्माण होते. मनाच्या गाभाऱ्यात रातराणी फुलवायची की निवडुंगाचे कुंपण घालून विचार खुंटायचे, जन्माला आलो म्हणून आयुष्य रेटायचं की ते सुंदर असं रेखाटायचं हे आपलं आपण ठरवायचं की एकच जन्म आहे म्हणून आयुष्य जगायचं. आयुष्य हे सुंदर असतं हे ज्याचं त्याने ठरवायचं असतं आणि ज्याच्या मर्जीप्रमाणे जगायचं असतं. पावसाचे थेंब छोटे जरी असले तरी त्याचे सतत पडत राहणे हे एका मोठ्या नदीला देखील जन्म देतात. त्याच्यामुळे छोट्या गोष्टीला किंवा छोट्यांना कधीही कमी लेखू नका. त्याचप्रकारे रोजचे पाठीवरचे किंवा पाठवलेले छोटे छोटे सुविचार जीवनात मोठे परिवर्तन देखील घडू शकतात. त्यामुळे त्यातून देखील आपण खूप काही शिकू शकतो. सुख फुलासारखं असावं जे दररोज उमलत राहावं. दुःख हे गळणाऱ्या पानासारखं असावं जे क्षणात निघून जावं. आवडणारी नाती सांभाळून ठेवा, हरवली की गुगल सुद्धा शोधू शकणार नाही. त्यामुळे काही नातीही अशी असतात की त्यांना जपावंच लागतं. खूप गरजेचं असतं कधी कधी का होईना स्वतःचं मन मांडणं, नाहीतर आपलीच माणसं आपल्याला हिशोबातून वजा करायला देखील मागे पुढे पाहत नाहीत. त्यामुळे स्वतःच्या मतांचा देखील आदर करा, स्वतःच्या मतांचा रिस्पेक्ट करा, मतं मांडायला शिका, मतं ओळखायला शिका, एकमेकांना आ-, एकमेकांचा आदर करा. भीतीपेक्षा मोठा कोणताही व्हायरस नाही आणि हिमतीपेक्षा मोठी कोणतीही लस नाही. त्याच्यामुळे स्वतःमध्ये आत्मविश्वास बाळगा. आपल्या डोळ्यांना जे चुकीचं घडताना दिसतंय ते बरोबर करण्याचा नेहमीच प्रयत्न करा. मग ते कर्म असो किंवा एखाद्या व्यक्तीबद्दलचा वागणूक असो, ती आपल्याला निश्चितच चांगली करता आली पाहिजे. मृत्यू हा तोच दिवस आहे ज्या दिवशी आपल्याविषयी सर्वांच्या तोंडून चांगले शब्द आणि स्तुती समोर येते. त्यामुळे मृत्यूच्या आधी चांगलं कर्म करणं हे देखील आपलं कर्तव्य आहे. आयुष्यात तुम्ही प्रत्येक वेळेस नवीन चूक करत असाल तर नक्कीच तुम्ही प्रगतीच्या मार्गावर आहात.
चुकतो तोच अनुभवातून शिकतो हे देखील लक्षात ठेवा. नाहीतर काही लोक चुकांतून स्वतःला कमजोर समजून नेहमी आयुष्यामध्ये आयुष्याला नाराज करून घेतात. लांब धागा व लांब जीभ फक्त समस्यांचं निर्माण करतात. म्हणून धाग्याला गुंडाळून व जिभेला सांभाळून ठेवले तरच आपले जीवन हे सुखी होईल. रंग पाहून मनुष्याचा स्वभाव शोधू नका. निष्ठावंत आणि चांगले लोक नेहमी साधेपणानेच भेटतात. त्यामुळे अशा लोकांना नेहमी जीवनामध्ये टिकून ठेवण्याचा प्रयत्न करा. लोकांच्या मनापासून किंवा मनानुसार व सोयीनुसार वागत राहिलं की लोक स्वतःच्या गरजेनुसार बोलतात बरं, आणि त्याचा वापर देखील करून घेतात. लहान असताना वाटायचं की परीक्षा फक्त शाळेतच असतात. आता समजतंय आयुष्य जगायला पण खूप काही परीक्षा पास कराव्या लागतात. फक्त त्या परीक्षांचा रिझल्ट हा प्रदर्शित होत नाही. आपल्या आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती काही ना काहीतरी आपल्याला शिकून नक्कीच जाते. मग ते चांगले असो किंवा वाईट, त्यातून आपल्याला काय घ्यायचं हे आपलं आपण ठरवायचं आणि जे शिकलं ते साठवून ठेवायला शिका. कोणीतरी कामाला येतं हे नक्कीच. सन्मानाचा दरवाजा एवढा लहान असतो जिथे थोडे झुकल्याशिवाय प्रवेश हा कधीच मिळत नसतो. चूक नसतानाही केवळ वाद टाळावा म्हणून घेतलेली माघार हे संयमाचे फार मोठे प्रतीक आहे. त्यातून नातेही भक्कम टिकप्रमाणे टिकण्यास मदत होते. सूर्याची पण काय कमाल असते ना, पूर्वेकडे असला तरी तो सूर्योदय आणि पश्चिमेकडे असला की तो सूर्यास्त अशी त्याची दोन नावे दिली जातात. त्यामुळे माणसाचं पण तसंच आहे. समोरच्या व्यक्तीच्या मनाप्रमाणे वागलं तर चांगला आणि मनाविरुद्ध वागला तर वाईट अशी त्याची प्रतिमा निर्माण झालेली असते. खूप दूरवर पाहण्याच्या नादात चांगल्या गोष्टी अगदी जवळून देखील निघून जातात, ज्या आपल्याला पाहाव्यास देखील वाटत नाही. त्यामुळे जे तुमच्याजवळ आहेत तेच प्रेमाने सांभाळा. मग त्या वस्तू असोत किंवा आपल्या हक्काची माणसं असोत, त्या माणसांमध्ये जिव्हाळा आणि प्रेम निर्माण करा. आज सापडलेलं एक सत्य, चांगल्या व्यक्तीची देव चांगलीच परीक्षा घेतो. आयुष्यात नेहमी एक नियम ठेवा, सरळ बोला, खरं बोला आणि तोंडावर स्पष्ट बोला, ज्यामुळे आपल्याला जीवनामध्ये कधीही हारण्याची वेळ येणार नाही. जे आपले आहेत ते समजून घेतील आणि जे कामापुरते आहेत ते निघून जातील. जाणाऱ्याचा फार विचार करत बसू नका. आयुष्य हसत खेळत जगले पाहिजे असे म्हणतात. खेळ म्हणजे खेळले म्हणजे काही लोक लहानपणीच विसरून जातात आणि आयुष्यामध्ये मात्र फक्त संघर्ष करत राहतात आणि हसणे हळूहळू वाढत्या जबाबदाऱ्यांमध्ये दबून जाते. त्यामुळे हसणे हे देखील जीवनासाठी खूप उपयुक्त आहे. निर्णय चुकला तरी हरकत नाही. स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कुठूनही करता येते. माणूस आहे, आयुष्य हे चुकण्यासाठीच असतं. आपल्या हाताने जर कोणतं चांगलं काम झालं तर तो दिवस तर तो दिवस खूप चेहऱ्यावर आनंद देऊन जातो आणि जर काही वाईट झालं तर वाईट दिवस म्हणून संबोधला जातो.
आयुष्य म्हणजे काय हे त्या गरीबाला विचारा जो त्याची स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वतःचा श्वास सुद्धा फुग्यात भरून विकतो. अशा लोकांना संघर्ष काय हे नक्कीच माहीत असतं. ऑक्सिजन असो की माणसाचे विचार, एकदा पातळी खाली आली की धोका वाढतो. त्यामुळे जीवनाच्या वाटेत कुणी दगड बनून आडवा आला तर प्रवास थांबवायचा नसतो, तर जागा मिळेल तिथून प्रवास चालूच ठेवायचा असतो. त्यामुळे आपल्या आयुष्याचा संघर्ष हा आपण करत राहायचा असतो. आयुष्यात प्रत्येक दिवशी घोंगावत येणारा चेंडू व्यवस्थित खेळला गेला नाही तर तो आपल्याला स्पर्धेतून आऊट करतो, हे देखील कायम लक्षात असू द्या. माणसांच्या नात्यातील ओलावा हा वाईट प्रसंगांच्या वेळी खरा गारवा देतो. त्यामुळे नात्यातील ओलावा आणि नात्याची ओळख ही आपल्याला करता आली पाहिजे. मन समाधानी असलं की छोट्या गोष्टींचे भांडवल करून भरपूर आनंद घेता येतो. त्यामुळे समाधानी आयुष्य जगण्यासाठी एक एका ठिकाणी वाचलेलं सुंदर वाक्य आहे, जे घसरलेला पाय तुम्हाला सावरता येईल, पण बोललेले शब्द हे कधीही सावरता येणार नाही. त्यामुळे जी गोष्ट मनात आहे ती बोलण्याची हिंमत ठेवा, पण ती खरी असायला हवी आणि जी गोष्ट समोरच्या व्यक्तीच्या मनात आहे ती समजून घेण्याची क्षमता देखील आपल्यामध्ये हवी, जेणेकरून नात्याला ही आपल्याला टिकवता आलं पाहिजे. पायाचं दुखणं आणि संकुचित विचार माणसाला कधीच पुढे जाऊ देत नाहीत. तुटलेली लेखणी आणि इतरांशी ईर्ष्या स्वतःचं भाग्य हे कधीच लिहू देत नाही, कारण की ते इतरांच्या प्रगतीवर जळणारे असतात, ते स्वतःची प्रगती कधीच करू शकत नाही. कामाचा आळस आणि पैशाचा लोभ माणसाला मोठं होऊ देत नाही. आपणच खरे आहोत, बाकी सर्व खोटे हा विचार माणसाला माणूस होऊ देत नाही. त्या एक सत्ताधारी व्यक्ती म्हणून समाजामध्ये वावरतात. परिस्थिती विरोधात जाते जेव्हा तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा. हे कलियुग आहे, इथे खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला मात्र लुटलं जातं. संघर्षातून आपला विजय नक्कीच आहे हे देखील कायम लक्षात असू द्या. माणसाला सर्वात जास्त राग तेव्हाच येतो जेव्हा त्याच्या खरेपणावर संशय घेतला जातो आणि मग ते खरेपण सिद्ध करण्यासाठी त्याला स्वतःला संघर्ष करावा लागतो. ज्या प्रकारे शेतात बी न पेरल्याने ती जागा गवताने भरली जाते, तसेच डोक्यात सकारात्मक विचार जर टाकले नाहीत तर ती जागा नकारात्मक विचारांनी घेरली जाते आणि जीवनामध्ये मग निगेटिव्ह विचारांनी संघर्षाला किंवा आपण कधीही विज यशाला विजयी करू शकत नाही. आयुष्यामध्ये पत्त्यांचा खेळ, चांगली पाने मिळणे आपल्या हातात नसते, पण मिळालेल्या पानांवर चांगला खेळ खेळणे हे आपल्या हातात असते. जिंकणारे जिंकण्यासाठी खूप वेळा अगोदर हरलेले असतात हे लक्षात घ्यायला हवं, कारण की सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्याखाली उंचावरून पडावं देखील लागतं. त्यामुळे प्रत्येक यशामागे संघर्ष हा दडलेला असतो. भूतकाळाविषयी रडण्यापेक्षा वर्तमान काळात लढण्यात आणि भविष्याची शिखरे लढण्यातच खरा पराक्रम आहे. त्यातूनच आपण स्वतःला सिद्ध करू शकतो.
हजारो माणसे मिळतील आयुष्यात, पण हजारो चुका माफ करणारे आई वडील मात्र पुन्हा कधीच मिळणार नाही. त्यामुळे आई वडिलांना कधीही विसरून चालणार नाही. त्यांचे आशीर्वाद नेहमीच आपल्या संघर्षात आणि आपल्या यशात मदत करणार आहे. कुत्र्याचे सारे गुण माणसांनी घेतले, पण त्याचा एक प्रामाणिकपणा तो माणसामध्ये नाही आला. स्त्रीच्या गर्भातून जन्म घेऊन त्यानेच पाटी लिहिली, स्त्रियांना येथे प्रवेश नाही. कमाल आहे माणसा तुझी.